नमस्कार, मी दीप्ती. तर आज आपण बघणार आहोत
चविष्ट आणि चवदार असा लागणारा पालकाचा गरगट्टा, जो की तुम्ही भाकरी, पोळी आणि भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर रेसिपीकडे जाऊया. पालकाचा गरगट्टा करण्यासाठी मी इथं एक जुडी पालक नीट करून घेतलेला आहे. तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी 3-4 वेळा धुवून घेतलेला आहे हा पालक. आता आपल्याला हा पालक चिरून घ्यायचा आहे आणि हा पालक शिजायला टाकायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये हा पालक घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता या पालकावर आपल्याला हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मी इथं 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायच्यात. भिजलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एक 3 चमचे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे अर्ध वाटी. आता ह्याला एखादी दुसरी शिट्टी काढून घ्यायची आहे पालकाला. पालक लगेचच शिजतो, त्यामुळं एक शिट्टीमध्ये देखील शिजला जातो व्यवस्थित. आता पालकातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पालकामध्ये मिक्स करायचं आहे बेसन पीठ. पालकातलं जे पाणी आपण काढलं होतं ते पाणी पुन्हा घालून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि हळद घालून घ्यायची आहे आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे. 15 ते 20 पाकळ्या इथं लसणाच्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. काही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. आता ही फोडणी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. फोडणी छान परतून झाली की आपण त्याच्यामध्ये जो आपण गरगट्टा हाटून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे सगळ्या फोडणीमध्ये आणि अर्धी वाटी पाणी घालून त्याला शिजू द्यायचं आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे.
आपली पालकाची गरगट्टा भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे.